सकाळी लवकर उठून मसाला वांग, चपाती, शेंगदाण्याची चटणी करून आम्ही दोघं पुरंदरच्या दिशेने निघालो. चिंचवड सोडल्यानंतर आम्ही सातारा हायवेला लागलो. घरापासून 70 किलोमीटरचा प्रवास करायचा होता. पुरंदर किल्ला महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात समुद्रसपाटीपासून सुमारे 1400 मीटर उंच आहे आणि त्याचे क्षेत्रफळ सुमारे 2.5 चौरस किलोमीटर आहे. या किल्ल्याच्या महत्त्वाच्या घटना म्हणजे हा किल्ला सातवाहन व यादव काळापासून आहे. 1656 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकला होता. सातारा हायवेपासून सुद्धा हा किल्ला सहजपणे दिसतो. हे बघा, समोर नारायणपूरचा दत्त मंदिर आहे, त्याच्याच मागे पुरंदर किल्ला. मंदिराच्या बाजूने किल्ल्याकडे जाण्याचा रस्ता आहे. किल्ल्यावर जायला 2-3 किलोमीटरचा घाट आहे. 1818मध्ये हा इंग्रजांनी किल्ला घेतला. तेव्हापासून लष्करी तळ म्हणून याचा वापर झाला. आणि आता हे इंडियन आर्मीचे ट्रेनिंग सेंटर आहे. किल्ल्याच्या पायथ्याला ट्रेनिंग सेंटर आहे. किल्ल्यावर मोबाईल घेऊन जायला बंदी आहे, म्हणून आम्ही खालीच जमा केला. किल्ल्याच्या उंचीचा अंदाज तुम्ही आजूबाजूचा परिसर बघून घेऊ शकता. पायथ्याच्या सुरुवातीला वीर मुरारबाजी यांचा पुतळा आणि त्याच्या मागे समाधी आहे. हा किल्ला म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांचे जन्मस्थळ. पुढे गेल्यानंतर त्यांचा एक पुतळा लागतो. छत्रपती संभाजी महाराजांच्या वंदन स्थळाजवळ छत्रपती शिवाजी महाराजांचा एक पुतळा आहे. प्रवेशद्वारासमोर धर्मवीर संभाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा आहे. वंदन स्थळाच्या गॅलरीमध्ये सर्व किल्ल्यांची माहिती व फोटो लावलेले आहेत. थोडं पुढे उंबरखिंडीच्या लढाईत मावळ्यांनी वापरलेली शस्त्र पाहायला मिळतात. त्यात भाले आणि वेगवेगळ्या तलवारी ठेवलेल्या आहेत. हे आहे छत्रपती संभाजी महाराज यांचे वंदनस्थळ. किल्ला पाहून झाल्यानंतर आम्ही जेवणासाठी झाडाची सावली शोधत होतो. एका झाडाखाली आम्ही जेवणाचा मस्तपैकी बेत आखला. जेवायला मसाले भात, गावाकडचे पेरू, कांदा, मसाला वांग, शेंगदाणा चटणी, लसूण चटणी आणि चपाती आणि थोडा चिवडा आणला होता. गडाच्या पायथ्याला बसून जेवणाचा मस्तपैकी आनंद घेतला. असं जेवण 5 स्टारच्या जेवणाला पण मागे टाकेल. खरं की नाही तुम्ही कमेंटमध्ये सांगा. नंतर किल्ल्याचा निरोप घेऊन घरी वापस जाताना वाटेत उसाचा रसाचा आस्वाद घेतला. संध्याकाळी आम्हाला नंदेच्या घरी जेवणाचं आमंत्रण होतं आणि भारत न्यूझीलंड फायनल मॅच पण होती. तर तुम्ही पाहू शकता, माझ्या लाडक्या नंदेने मस्त असा स्वयंपाक केला होता. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.